Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री भास्कर जाधव यांनी राजकीय संन्यासाचे संकेत दिले असून 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतं असे त्यांनी म्हणाले. महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. तसेच संजय राऊत प्रत्येक वेळी मला सावरण्याची भाषा करतात असे सांगतात त्यांनी अप्रत्यक्षपणे नाराजही व्यक्त केली. या वक्तव्यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणाले की भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे ते प्रमुख नेते आहेत, राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणात असतात. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत तृतीय भाषा म्हणून हिंदी सक्तीची केल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर त्रिभाषा सूत्रासंदर्भात कोणताही अंतिम निर्णय घेण्यापूर्वी साहित्यिक, भाषातज्ञ, राजकीय नेते आणि इतर संबंधित घटकांशी सविस्तर चर्चा केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी सोमवारी रात्री या विषयावर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित घटकांशी चर्चा झाल्यानंतर देशातील विविध राज्यांमधील स्थिती जनतेपुढे मांडली जावी, जेणेकरून राज्याच्या हिताचा निर्णय घेता येईल असे सूचित केले आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या युतीविषयी जोरदार चर्चा सुरू आहे. राज ठाकरे यांनी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या भल्यासाठी भावांमधील वाद मी बाजूला ठेवायला तयार आहे असे वक्तव्य केले होते. त्यावर उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला होता. तेव्हापासून ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक पातळीवर मनोमिलन सुरू झाले होते. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अचानक राज ठाकरे यांची एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट घेतल्याने ठाकरे गट मनसेच्या युतीबाबत साशंकता निर्माण झाली होती. राज्यातील महायुती सरकारमध्ये असणाऱ्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांमधील कुरबुरी अधूनमधून समोर येत असतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांच्या कार्यालयातील स्वीय सहाय्यक आणि OSDच्या नियुक्ती संदर्भात घेतलेल्या कठोर भूमिकेवरून महायुतीमध्ये काहीशी नाराजी आहे. अशातच आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून मंत्र्यांच्या खासगी सचिवांना त्यांच्या मूळ विभागात जाण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाकडून यापूर्वी संबंधित स्वीय सहाय्यकांना हे आदेश तोंडी देण्यात आले होते. मात्र त्यांच्याकडे मंत्री आणि त्यांच्या PA यांनी कानाडोळा केला होता. मात्र आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांना तातडीने त्यांच्या मूळ विभागात रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे महायुती सरकारच्या मंत्र्यांची धाकधूक वाढली आहे. नाशिक शहर व जिल्ह्यात यंदाच्या जून महिन्यात विक्रमी पावसाची नोंद झाली असून तब्बल 10 वर्षानंतर प्रथमच शहरात जूनमध्ये 315 मिमी पावसाची नोंद झाली आहे. सलग सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहर आणि पाणलोट क्षेत्रातील धरणांमध्ये जलसाठा झपाट्याने वाढला आहे. परिणामी अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण सध्या 65% अधिक भरले आहे. त्यामुळे सुमारे 6000 क्युसेस वेगाने पाणी गोदावरी नदीत सोडले जात आहे. त्यामुळे गोदावरीच्या पात्रात पाणी प्रवाह वाढला असून नदीकाठच्या नागरिकांना सावधान राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. तर दारणा कडावा आणि नांदूर मध्येश्वर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. विशेषतः नांदूर मध्येश्वर धरणातून सध्या तब्बल 15,000 क्युसेस वेगाने विसर्ग सुरू आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. त्रिभाषा सूत्रांसंदर्भात साहित्यिक, भाषा तंत्र, राजकीय नेते आणि इतरही सर्व संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेण्यात येईल असे मत राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केले. त्रिभाषा सूत्रांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी एक बैठक रात्री पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि शिक्षण विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्य सरकारने 17 जून रोजी काढलेल्या शुद्धीपत्रकानंतर शालेय शिक्षणात तिसरी भाषा सक्तीची करण्यात आल्याचं दिसून येत आहे. राज्य शासनाने त्रिभाषा सूत्रीचं धोरण अवलंबल्याने राज्यातून या निर्णयाचा विरोध होत असून सर्वप्रथम मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाला आमचा विरोध राहील, सरकारने हवं तर हे आमचं आव्हान समजावं असा इशाराही दिला होता. त्यानंतर मनसेकडून हिंदी भाषेच्या पुस्तकांची होळी करत पुस्तके फाडत आंदोलन करण्यात आले. तर मराठी अभ्यास केंद्रांनाही मुख्यमंत्र्यांना साडेतोड पत्र लिहिले आहे. एकीकडे शासनाच्या या निर्णयाला विरोध वाढत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिक्षण मंत्र्यांना तातडीने बोलून बैठक घेतली आहे. विशेष म्हणजे या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित आहेत. मुंबईत मध्यरात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. तर आज मंगळवारी सकाळपासून मुंबईत ढगाळ वातावरण आहे. आजपासून सलग 5 दिवस समुद्राला मोठी भरती येणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात तब्बल 19 वेळा समुद्राला मोठी भरती येणार आहे. मोठ्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. भरती दरम्यान 3.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. सर्वाधिक उंचीच्या लाटा या दिनांक 26 जून रोजी उसळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर आज 11:15 वाजता भरतीची वेळ असून 4.59 मीटर उंचीच्या लाटा उसळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे, असे आवाहन महापालिका प्रशासनाद्वारे नागरिकांना करण्यात आले आहे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तिसऱ्या भाषेच्या माध्यमातून हिंदी भाषेची सक्ती करून पाहणाऱ्या महायुती सरकारवर मनसे प्रमुख राज ठाकरे तुटून पडले आहे. राज ठाकरे यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेत मनसे राज्यात हिंदीची सक्ती करून देणार नाही, राज्य सरकारने धोरण बदललेले नाही तर संघर्ष अटळ असेल, त्याला मनसे जबाबदार राहणार नाही. या इशाऱ्याला राज्य सरकार आव्हान समजत असेल तर समजावे, अशी गर्जना राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरे यांच्या या पत्रकार परिषदेनंतर मुंबईत लगेचच पडसाद उमटताना दिसले. आज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर मनसे सैनिक आक्रमक झाले. मनसेचे सरचिटणीस मनोज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत हिंदी भाषेच्या पुस्तकांची होळी करण्यात आली. यावेळी मनसे सैनिकांनी हिंदी पुस्तकांची पहिले आणि शेवटचे पान फाडून ते जाळून टाकले. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमधील हे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र शरद पवार यांनी मंगळवारी पिंपरी चिंचवड येथील कार्यक्रमात आपल्या अजित पवार किंवा भाजप यांच्यासोबत जायचे नसल्याचा स्पष्ट संदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिला. या सगळ्यांमागे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील घडामोडी कारणीभूत असल्याचे सांगितले जाते. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी बुधवारी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवार त्यांनी मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेविषयी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली असे शरद पवार यांनी म्हटले. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.